आता आपलं काम झालेलं आहे, चेक केलेली आहे गाडी. आता मी पण जरा चेक कर. पाणीपुरी घेतलेली आहे आपण. हा बघा पाणीपुरी. मित्रमंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला आजचा कंटेंट. म्हणजे आज आपण चाललो आहे थोडा गाडीची काम आहेत आणि आपली डिओची म्हणजे टेल लाईट तुटलेली आहे, म्हणजे स्लिप झालेली गाडी आपली Dio DX. आता कृष्णाबाई पण येतोय आता माझ्याबरोबर. आता थोड्या वेळात आता येईलच. मला बोलला, कॉल केलेला, 5 मिनिटात येतो बोलला. थोडा नाश्ता बिष्टा केला, म्हणजे जेवलो वगैरे थोडा. मग आता आपण चाललेलो आहे थोडा गॅरेज जवळ, आपला तिकडेच आहे त्या साईडला ODM जवळ, म्हणजे कृष्णाबाई राहतो ना त्याच्या जरा पुढे. आता कृष्णाबाई येईलच थोडा. जरा असेच ब्लॉग येत राहतील. आता तुम्ही ब्लॉग बघितला अशा मी सँडविच बनवलेला. आता बघूया. चला, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता चला ब्लॉगला कंटिन्यू राहा. कृष्णाचा फोन आलेला, खाली आलेला. आता आपण त्याला जाऊया खाली. आता चला, आता त्याला पण वर बोलील. मग थोड्या वेळात मग आपण जाऊया आपल्या डिओचं काम बघायला काय काय आहे. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. कृष्णाबाई पण आलेला आहे बघा. भाई अभी थोड़ा dio दिक्कत है, दिक्कत है खाली वो बोले क्या क्या सामान चाहिए, फिर काकवार में बाद में सामान लाने को जाएंगे. चल भाई चाबी लेते और जाते. क्या बोलते हैं ऑडियंस को? हाँ,
मैं तो हमेशा एक ही चीज बोलता हूँ, सब्सक्राइब करो, लाइक करो.
सब्सक्राइब करो, व्यूअर्स बढ़ाओ, ग्रोथ. चला कंटिन्यू रहा ब्लॉगला. ग्राउंडला आलेला आहे कृष्णाबाई, थोडा जाते. इधर अपनी इको भी इधर ही पार्क की है.
हाँ,
आता थोडा गाडी काढूया. गाडी कुठे लावली रे? अरे इथे तर नाही आहे. बघूया ती बघा आपली इको. आता मी इथेच लावत जाणार गाडी साईडला, टेन्शनच नाही.
हाँ.
कुठे पार्क केली आहे कोणी? चला डायरेक्ट आपण गाडीवर बसल्यावर भेटू. व्हिडिओ काढतोच आहे बघा. कृष्णाबाईचा पण ब्लॉग चालू आहे इकडून. व्हिडिओ काढूया आहे बघा. आरशे वगैरे तुटलं, फुल मॉडिफाय करायला, फ्लॅशर वगैरे पण टाकून देणार आहे तेव्हा. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता डायरेक्ट राईडवर भेटूया आपण. आलेलो आहे आपल्या गॅरेज जवळ. कृष्णाबाई ये देख, लाईट बीट टूट गया. ये देख, ये देख, घासी घिस गई है पूरी गाड़ी. हेल्मेट ठेवूया
गाड़ी का हाल देखो क्या हो रहा था, पूरा टूट गया.
आता.
उस दिन गिर गया था ना इसमें, पूरा टूट गया है.
हाँ स्लिप हो गया बैंगल के इधर. चलो राकेश भाई जरा यूट्यूब पे हाय करो,
हाँ,
हाय तो करो.
अरे क्या आएगा अभी.
<laughs> राकेश भाई बिजी है काम में.
चला आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. आता बघूया काय बोलतोय हा. काय काय आणायचं सामान. फ्लॅशर तर लावणारच आहे मी, लाईटी हे पण बदलणार आहे एकच, नाहीतर ती पण बदलीन. आता चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आपलं काम झालेलं आहे, चेक केलेली आहे गाडी. आता मी पण जरा चेक करतो आवाज येतो काय. चला राकेश भाई, चला आता कंटिन्यू राहा.
तो गाइस अभी काम हो चुका है गाड़ी का, बस चेक किया
पाठून पण ब्लॉगिंग चालू आहे, हे बघा पाठून पण इथून पण ब्लॉगर बाय.
बोल भाई.
चला कंटिन्यू राहा ब्लॉगला.
तो गाइस अभी गाड़ी को पूरा चेक करवा लिया.
आता बिल्डिंग खाली आलेलो आहे बघा कृष्णाबाई. थोडाही काम तर कुछ नाही झालं. आता आपला दादा पण बसलाय बघा, सबस्क्रायबरच आहे. ए, मयूर दादा होय आहे का? हा तिथे क्लास पण ओपनिंग आहे 1 ऑगस्टला, त्याचा पण दाखवीन ना तुम्ही. हे बघा, काम चालूच आहे. चला कंटिन्यू राहा. हे बघा धावले मामा गेल्या ब्लॉगमध्ये भेटलेले. ओके चला आता डायरेक्ट आपण वरती भेटूया. घरी घरी आलेलो आहे बघा कृष्णा. ए ओके चला बघूया. ए किधर तो किधर काम है अभी सिपेज जाते थे ऐसे. हाँ
हवा उधर बारिश आएगी तो हवा कितना है.
हाँ वो भी है. पावसामध्ये लपडा होता, पाऊस येतो ना म्हणून आम्ही जात नाही. बघा कृष्णाबाई मग किती दोनदा प्लॅन हे झाला ना आपला पावसामुळे.
हाँ.
बघा पाऊस दाखवतो तुम्हाला. बघा, पाऊस येतो थोडा पडतोय पण एवढं नाही. बघा, चला बघूया आता काहीतरी विचार करूया, जाऊया कुठेतरी, बघूया कुठेतरी फिरूया असंच. घरी आलोय बघा, आलूवडी बनवते मम्मी. बघा मम्मी आलूवडीची पानं. हा बघा पीठ असतो असा, त्याच्यावर लेप लावतात. हा बघा कृष्णाबाई नुसता गेम खेळतोय फ्री फायर. फ्री फायरमध्ये पबजी में आना.
आजा.
मेरा बैंड हो गया, क्या मालूम बैंड हो क्या कुछ तो हो गया. मैं डाउनलोड किया ना, मुझे दिखाता नहीं, मुझे क्लेम करके आते कुछ तो.
अपना व्लॉगिंग में. चला, आपण असं अंडीवाडी पण होतील तयार मशीनमध्ये. बघा आपला फ्लॉरन बघा, एक नंबर आहे. हे बघा आपलं लव बर्ड्स. तो कुठे गेला? हा बघा, मटकेत गेला बघा. सफेदवाला ट्रेन केलेला, तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असेल ब्लॉगमध्ये. याला वर्ष पण झाला आपला, एक वर्ष झाला, त्याच्या वर झाला, 2025 आला ना. चला, कंटिन्यू राहा ब्लॉगला. चहा पण आलेली आहे आपली. हा बघा कृष्णाबाई चहा पितोय. आता मी आता याच्यात फरसाण टाकतो मस्त की आणि चहा पितो. चला, कंटिन्यू राहा ब्लॉगला. कृष्णाबाई पण चाललेला आहे आपल्या घरी. आता मग काय बोलताय कृष्णाबाई? आता काल कसा सँडविचचा बनवला, हा आता बघू आम्ही काय काय बनवू आता असंच आता. आणि गाईस, आता डायरेक्ट आपण पाणीपुरी घेतलेली आहे आपण. हा बघा पाणीपुरी. सो काय, आता पाणीपुरी खातोय आपण. दोन दोन हो. मैं तुझे चैलेंज देता.
क्या?
50 पानीपुरी खाने का. अरे, 50 मिलेगा ना पानीपुरी?
चल यार.
चैलेंज दे दे. 50 पानीपुरी पर एक Red Bull free. Red Bull देना तुझे, बस खाएगा? चल, दूसरा व्हिडिओ बनाएंगे. चला, आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. तर ही व्हिडिओ इथेच एंड करतो आणि उद्या कुठला ब्लॉग येणार आहे दाखवेन तुम्हाला. बघा, ब्लॉग एडिट करतोय. आणि गाईस, असेच ब्लॉग येत राहतील आपले. हा आहे. आता माझा मंडेपासून कॉलेज पण चालू होणार आहे, तो पण ब्लॉग बनवीन मी कॉलेजचा. आता कृष्णाबाई तर कधीपासून झाला आहे, महिना झाला. चला, कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला हा, चला, ही व्हिडिओ इथंच एंड करतो.
सबस्क्राईब करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ॲग्री आणि जय टायगर.